Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
देश विविध रंगांचा, ढंगांचा, विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला व तुमच्या संपूर्ण परिवाराला News 24 सह्याद्री व दैनिक नगर सह्याद्रीच्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. कोकण भूमी प्रतिष्ठान यांच्यातर्फे 26 ते 30 जानेवारी रोजी संत सावळा महाराज म्हात्रे क्रीडा संकुलन घरडा सर्कल जवळ डोंबिवली पूर्व येथे 10वा ग्लोबल कोकण आंतरराष्ट्रीय महोत्सव आणि भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे 27 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भव्य कोकण आयडॉल सन्मान सोहळा होणार आहे, तर महोत्सवाचे उद्घाटन खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.
आज 10वा ग्लोबल कोकण महोत्सव आहे. नेहमी BKC नेस्कोमध्ये होतो. दरवर्षी 3-4 लाख लोक येतात. पहिल्यांदा डोंबिवलीमध्ये होतो. 2 लाख फुटाचं हे एक्झिबिशन आहे. इथे कोकणचं पर्यटन, मासे, शेती, कोकणातले उद्योग, इथे वेगवेगळ्या परिषद आहेत. पण याच्यातसुद्धा महत्त्वाचा विषय, यावर्षी स्वराज्याचं 350 वर्ष आहे. त्यामुळे छत्रपतींमुळे या देशामध्ये काय झालं, ती मराठा गॅलरी, ते एक्झिबिशन, ते शस्त्रप्रदर्शन किंवा कोकण रत्न म्हणजे कोकणातल्या महान व्यक्तिमत्वांची माहिती दररोज इथे स्टेजवरती 3-4 हजार लोकांच्या उपस्थित, 100 कलावंताच्या उपस्थितीत महानाट्य, पांडुरंग बलकवडे यांची व्याख्यानमाला जी संपूर्ण शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराज, शाहू महाराज, बाजीराव पेशवे, होळकर, शिंदे असा संपूर्ण मराठा इतिहास दररोज संध्याकाळी व्याख्यानमाला आणि त्यानंतर महानाट्य. इथे 200-250 कलावंत कोकणातून येणार आहेत आणि भव्य लोककला महोत्सव इथे होणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यात काल सकाळी चिखली तालुक्यातील ओसाला शिवारात तरुणीचा जाळून खून केल्याची घटना घडली होती. त्या घटनेची धागेदोरे शोधण्यात पोलीस व्यस्त असताना संग्रामापुरात दुहेरी हत्याकांडाची घटना घडली आहे. सासऱ्याने गर्भवती सून व 10 वर्षीय नातवाची कुऱ्हाडीने सपासप वार करून हत्या केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी आरोपी सासऱ्याला अटक केली आहे. नारायण गायके असं आरोपीचं नाव आहे. अश्विनी गायके आणि समर्थ गायके असं मृतकांचे नावे आहेत. मुंबईच्या ग्रँड रोड परिसरात भीषण आग लागली आहे. मध्यरात्री लाकडाच्या गोदामाला भीषण आग लागली असून आगीचं कारण अस्पष्ट आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम अजूनही सुरूच होते. एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. खबरदारी म्हणून फ्लॅट नमक मॉल आणि रहिवासी इमारती खाली करण्यात आले आहे. 6 अग्निशमक दलाकडून आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आगीचं कारण अस्पष्ट आहे.
मराठा समाजाचा मोर्चा हा अंतरवाली सराठी येथून 20 जानेवारीला निघाला आहे. या मोर्चामध्ये संपूर्ण राज्यभरातील मराठा बांधव सहभागी होत आहेत. मात्र जालना व हिंगोली येथील मराठा बांधव हे गेल्या 6 ते 7 दिवसांपासून प्रवास करत मुंबई गाठणार आहेत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही अशी आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे. नाशिकच्या घोटी पोलीस ठाणे हद्दीत मुंढेगाव शिवारात एका कुरिअर व्हॅनवर धाडसी दरोडा टाकण्यात आला आहे. 5 ते 6 संशयितांनी कुरिअर व्हॅनला अडवून चालकाच्या डोळ्यात मिरची फूड फेकत लोखंडी रॉडचा धाक दाखवून 4.5 किलो सोन्याचे दागिने व बिस्किट, 135 किलो चांदीचे दागिने व विटा, मोबाईल फोन असा एकूण 3,67,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या गुन्ह्यानंतर स्थानिक गुन्हे पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक आणि घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या पथकाने गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शनी बघितल्यानुसार आरोपींचे वर्णन, बोलीभाषा, भौतिक पुरावे, तांत्रिक विश्लेषण यानुसार तपास केला व आरोपीला ताब्यात घेतलाय. गुड मॉर्निंग बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सकाळी कोणीतरी अधिकारी आले आणि झोपेच्या नादात माझी सही घेतली. कोर्टाचे कागदपत्र असल्याचं सांगत त्यांनी माझी सही घेतली, पण त्याचा दुरुपयोग केला तर गाठ माझ्याशी असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. लोणावळ्यातून आज मनोज जरांगे हे वाशीकडे निघाले असून पोलिसांनी त्यांना मार्ग बदलण्याची विनंतीही त्यांनी मान्य केली आहे. मनोज जरांगेंचा मुक्काम आज वाशीमध्ये असणार होता. मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला मुंबईत पोलिसांनी परवानगी नाकारल्याची माहिती समोर आली. यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संविधानाने प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे. हे युवा वर्गाचं आंदोलन असून त्यांना कोणीही आझाद मैदानावर येण्यापासून रोखू शकत नाही, अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. सरकार मराठा आरक्षण देण्याच्या मनस्थितीत काम करत आहे आणि देत देखील आहेत. कुठलेही आश्वासन न देता थेट मराठा समाजाशी संबंधित योजनांचे निर्णय घेतले जात आहे. ओबीसी प्रमाणे ज्या सुविधा आहेत त्या देखील मराठा समाजाला देण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर मराठा समाजाला आरक्षण देण्यावर सरकार ठाम असून कालही आमची तीच भूमिका होती आणि आजही तीच भूमिका असल्याचं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. मराठा आंदोलनासाठी मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावरील उपोषणाला परवानगी नाकारल्यानंतर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली. कोण म्हणाल नाकारली, परवानगी दिलीय, न्यायालयाने दिलीय, आमचे वकील बांधवही कोर्टात चाललेत असं मनोज जरांगे म्हणालेत. मुंबईला जाण्याची हौस नाही, आरक्षण द्या, गावी जातो असा पवित्रा मनोज जरांगे यांनी घेतलाय.
सरकारने तत्काळ मराठा समाजाला आरक्षण द्यावं असं आवाहन मनोज जरांगे यांच्या आई प्रभावती जरांगे यांनी केलंय. मागील अनेक वर्षांपासून मनोज जरांगे हे आरक्षणासाठी आंदोलन करतायत, मात्र ते आता मुंबईत उपोषण करणार आहेत, त्यामुळे लेकराची काळजी वाटते असं म्हणत मनोज जरांगे यांच्या मातोश्री भावूक झाले आहेत. सरकार फक्त आरक्षण देतो असं म्हणतंय, पण आता प्रत्यक्षात सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी देखील मनोज जरांगे यांच्या आईने केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.